अभिषेक, तुझ्यासाठी कोणतं उदाहरण आहे?
51 ते 100 पर्यंतच्या विषम संख्येची बेरीज किती?
51 ते 100 पर्यंतच्या विषम संख्यांची बेरीज किती? आता आपल्याला कसं सोडवावं लागेल?
सूत्र.
सूत्र वापरून. बर, काय सूत्र आहे मग?
पहिली विषम संख्या अधिक शेवटची विषम संख्या गुणिले एकूण संख्या भागिले.
एकूण कोणत्या संख्या?
51 ते 100 मधल्या एकूण विषम संख्या भागिले 2.
हां, भागिले 2. आणि ते कंसामध्ये घ्यावं लागेल, माहिती आहे ना तुला? बरं, लिहून काढ बरं सूत्र मग वरली थोडं.
कंसात.
हां, पहिली विषम संख्या.
कंसात पहिली विषम संख्या संख्या अधिक शेवटची विषम संख्या.
शेवटची विषम संख्या.
संख्या कंस बंद.
कंस बंद.
अधिक गुणिले, गुणिले.
गुणिले, गुणिले आहे ते.
गुणिले एकूण.
बरोबर चालले ना बाळा ते. हां.
एकूण विषम संख्या.
विषम संख्या.
संख्या.
भागिले.
भागिले 2.
भागिले 2. मांड बरं आता सूत्रामध्ये मग पहिली
पहिली विषम संख्या.
कोणती?
51.
51 कंसामध्ये मांडायचा, लक्षात ठेवायचं.
कंसामध्ये 51 अधिक शेवटची विषम संख्या. 100 ही विषम संख्या नाही. म्हणजे 100च्या आधीची विषम संख्या 99.
Very good.
99 कंस बंद गुणिले.
हां, किती संख्या आहेत बरं आता 51 ते 100मध्ये विषम संख्या?
25.
25. आणि राहिलेल्या 25 कोणत्या आहेत?
25 समसंख्या.
Very good. मांड मग 25.
25 भागिले 2.
हां, छान.
9 1 10 0.
Very good.
हाताला 1.
हां.
9 5 14 आणि 15.
हां, किती आली बे?
150.
हां.
150 गुणिले 25 भागिले 2.
Very good.
आपण या 2 ना या 150 भागूया.
बरं, काटाकाटी करूया. बरं.
बे साते 14.
हां.
उरला 1.
हां.
बे पंचे 10.
Very good. हां.
75 गुणिले 25.
हां. 25. Very good.
25 25 पाच 100.
25ला 5, हातच्याले
12. Very good.
25 7 175, 175 आणि 12 187.
Very good. 187. हां, किती आले मग बेरीज?
1875.
51 ते 100मध्ये जेवढ्या विषम संख्या आहेत त्यांची बेरीज किती आलेली आहे? 1875. Very good. छान, टाळ्या वाजवा रे. बस खाली बस.